भगवान श्रीकृष्ण हे केवळ एक देवता आणि महान योद्धा नव्हते, तर त्यांचे व्यक्तिमत्व खूप बहुआयामी होते. त्यांच्या जीवनातील प्रत्येक घटना नियतीने ठरवलेली होती. मात्र लोकांना पांडव, कौरव आणि महाभारताशी संबंधित घटनांची माहिती असली तरी श्रीकृष्णाच्या कौटुंबिक आयुष्याबद्दल फार माहिती नाही. भगवान श्रीकृष्णाच्या 16,000 पत्नींविषयी उल्लेख आहे, परंतु त्यामधून 8 प्रमुख पत्नींना अष्टभार्या असे संबोधले जाते. त्या आहेत रुक्मिणी, सत्यभामा, जामवंती, कालिंदी, मित्रविंदा, नागनजिती, सत्य, भद्रा आणि लक्ष्मणा. श्रीकृष्णाला या 8 पत्नींपासून प्रत्येकी 10 पुत्र होते. यामुळे त्यांचे एकूण 80 पुत्र होते. रुक्मिणीचे पुत्र प्रद्युम्न, चारुदेष्णा, सुषेण, चारुदत्त, चारुददेह, चारुगुप्त, चारुविक्रांत, चारुश्रवा, चारुचित्र आणि चारू. सत्यभामेचे पुत्र भानु, सुभानु, स्वरभानु, प्रभानु, भानुमान, चंद्रभानु, बृहद्भानु, अतिभानु, श्रीभानु आणि प्रतिभानु. जामवंतीचे पुत्र साम, सुमित्रा, पुरजित, शतजित, सहस्रजित, विजया, चित्रकेतू, वसुमन, द्रविड आणि क्रतू. कालिंदीचे पुत्र श्रुत, कवी, वृष, वीर, सुबाहू, भद्र, शांती, दर्श, पूर्णमास आणि सोमक. लक्ष्मणाचे पुत्र प्रघोष, गात्रवन, सिंह, बाल, प्रबल, ऊर्ध्वांग, महाशक्ती, सह, ओजस आणि अपराजित. मित्रविंदाचे पुत्र वृक, हर्ष, अनिल, गिद्ध, वर्धन, अन्नद, महांश, पवन, वाहिन आणि क्षुधी. भद्रेचे पुत्र संग्रामजीत, बृहत्सेन, शूर, प्रहरण, अरिजित, जय, सुभद्रा, वाम, आयु आणि सत्यक. सत्यचे पुत्र वीर, अश्वसेन, चंद्र, चित्रगु, वेगवान, वृष, आम, शंकू, वासू आणि कुंत. भगवान श्रीकृष्ण हे एक महान राजनीतिज्ञ, दार्शनिक आणि कुशल योद्धा होते. मात्र त्यांच्या कौटुंबिक जीवनातही त्यांनी अनेक जबाबदाऱ्या पार पाडल्या. त्यांची संताने देखील वीर आणि पराक्रमी होती. आजही श्रीकृष्णाच्या या कुटुंबातील सदस्यांच्या कथा आणि त्यांचे जीवन आदर्श मानले जाते. श्रीकृष्णाचे कौटुंबिक जीवन हे त्यांच्या दिव्यता आणि नेतृत्व गुणांचे उत्तम उदाहरण आहे.